आज आपण अक्षय्य तृतीया कधी आहे, या दिवसाचे विशेष काय महत्त्व आहे, तसेच या दिवशी आपण कोणते दान करावे याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे, BELL ICON प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी अक्षय्य तृतीया आहे. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय्य तृतीया असे म्हणतात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजेच अक्षय्य तृतीया. या दिवशी आपण कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात करू शकतात. नवीन संकल्प या दिवशी करावा. तसेच सोने विकत या दिवशी घेतले जाते. या दिवशी केल्या जाणाऱ्या दानाला खूप महत्त्व आहे. म्हणूनच या दिवशी आपण मातीचे माठ, रांजण, गोड पदार्थ, आंबे हे गोरगरिबांना दान करावेत. वस्त्रे म्हणजेच कपडे हे दान करावेत. या दिवशी आपण विविध प्रकारची झाडांची रोपे ही विकत घ्यावीत आणि आपल्या घराच्या अंगणामध्ये ती लावावीत. गौरीहर दोलोत्सवाची समाप्ती अक्षय्य तृतीया या दिवशी आपण करावी. सुवासिनींना आपल्या घरी जेवणास बोलवावे. ब्रह्मा विष्णू शिवस्वरूपात आपल्या घरातील गेलेल्या दिवंगत पितरांचे स्मरण आपण करावे, त्यांचे पूजन अर्चन करावे, म्हणजे पूर्वज हे तृप्त होतात आणि आपले मनोरथ हे पूर्ण होतात. या दिवशी आपली कुलदेवता, आराध्य देवता यांचे स्मरण पूजन हे अवश्य करावे. विशेष म्हणजे अक्षय्य तृतीयेच्या दिवशी आपण कोणत्याही प्रकारचे कर्ज हे काढू नये. आपल्याला व आपल्या सर्व कुटुंबियांना अक्षय्य तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या आयुष्यात अखंड अक्षय्य सुखसमृद्धी राहो ही सदिच्छा. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे. धन्यवाद.